पंधरा वीस दिवसात काम करून निघून चाललंय. नाही ना, पण ते करताना काय करा मामा, निधी टाकून दुसरी दहा गुंठे जागा देतो म्हणले ते आपल्याला नॅशनल हायवेवाले बी आणि पीडब्ल्यू डी बी एस्टिमेट बी बनवले त्यांचं.
विचारतो बघतो
हा, एस्टिमेट बनवले तेवढं फक्त थोडं हे करून.
बघ बरं आहे ना?
मामा, तुम्ही लक्ष दिल्याशिवाय होणार नाही.
बघतो मी, पाहतो. मला तर आता मला माझ्या माझ्या गडबडीत मी करतो, बघतो काय.
लईच मामा इतकी दुर्दैवस्था झाली.
पण मीच केलंय दुर्दैव सगळं. तुम्ही कोणी तुम्हाला कोणाला तुम्ही कोणी केलेलं नाही, मीच केलंय स्वतः. मी माझीच कल्पना आहे, तुम्ही कोणी सांगितलेलं नाही मला, मीच केलं. मी बघतो, मी करतो यातनं. यात चांगलं कसं चांगलं चांगलं कसं करतात ते आपण करू.
काय मामा माहितीये का, ती जागा बी देतो म्हणले.
अमर ओके, तुला मी सांगतो, आपण हाही चांगलं चांगलं करू, नंतर दुसऱ्या जागेत दुसरं काय करायचं ते करू आपण.
हा हा
हाय चांगलं करू, जास्तीत जास्त चांगलं जेवढं करतात तेवढं आपण चांगलं उत्तम करू, हे करू. कारण हे मीच केलेलं आहे, तुम्ही लोकांनी कोणी मला सांगितलेलं नव्हतं. शेवटी इंदापूरची शान आहे, इंदापूरचा आमदार आहे, हे कोणी कोणी मला सांगितलं नव्हतं.
नाही ना, तुम्हीच केलंय की म्हणतोय की मग.
तरी मी आपल्या लोकांना एक इंदापूर शहरामध्ये आल्यानंतर एक अभिमान वाटला पाहिजे कोणतं मालराजाचं, ही स्वतः मी स्वतः केलेलं आहे आणि मी दुरुस्त मी व्यवस्थित करून घेतो, देतो करून दुरुस्त चांगलं आहे. साईडला वगैरे करून करतो. माझे जे नाही का नाही, माझे जे थोडं होऊ द्या, मी करून घेतो चांगलं.
फक्त काय हा
आणि दुसरी जागा
फक्त पीठ तुम्हीच केलंय की म्हणतोय की.
इंदापूरची शान आहे, इंदापूरचा आमदार आहे, हे कोणी कोणी मला सांगितलं नव्हतं. तरी मी आपल्या लोकांना एक इंदापूर शहरामध्ये आल्यानंतर एक अभिमान वाटला पाहिजे कोणतं मालराजाचं, हे स्वतः मी स्वतः केलेलं आहे आणि मी दुरुस्त मी व्यवस्थित करून घेतो, देतो करून चांगलं आहे. साईडला वगैरे करून करतो. माझे जे नाही का नाही, माझे जे थोडं होऊ द्या, मी करून घेतो चांगलं.
फक्त काय हा
आणि दुसरी जागा दुसरी जागा कुठे बघायची ती पण आपण मिळवू.
फक्त पीठ नाही नाही, इथं जागा आहे.
ऐका ना, एक मिनिट.
हा हा
हाही आपलं करून दुसऱ्या जागेत दुसरं करू.
चालतंय
हाही ह्यात चांगलं करून घेऊ, आपल्याला काय करता येईल ते करून घेऊ चांगलं.
चालतंय चालतंय. हो.
हा.
वीर श्री मालोजी राजेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, भवानी.
वीर श्री मालोजीराजे भोसल्यांचा, वीर श्री मालोजीराजे भोसल्यांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, जिजाऊ साहेबांचा.
या ठिकाणी आज इंदापूर तालुक्यातल्या सर्व शिवभक्ताच्या वतीने बायपासला जो मालोजीराजे चौक आहे त्या चौकाच्या ठिकाणी नॅशनल हायवेचं काम चालू असताना आमच्या अस्मितेचा, महाराष्ट्राच्या अस्मितेचा विटंबनेचा प्रश्न त्यांनी उद्भवलेला आहे. त्याच्यामुळं आम्ही आज इंदापूर तहसीलदार साहेब यांना निवेदन देऊन वेळेवर याची दखल नाही घेतली तर तीव्र पद्धतीचं आंदोलन आम्ही छेडणार आहे आणि ह्या स्मारकाची विटंबना नाही थांबवली तर येत्या दोन दिवसात नॅशनल हायवेचं काम बंद आणि रस्ता रोकोचं आंदोलन छेडणार आहे.
अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोबा वीर श्री मालोजीराजे भोसले यांचं या ठिकाणी शिल्प आहे, स्मारक आहे व या ठिकाणी मावळ्यांची देखील प्रतिकृती आहे. पण या ठिकाणी नॅशनल हायवेचं काम चालू आहे. आम्ही वेळोवेळी ह्या प्रशासनाला सांगितलं होतं की या स्मारकाची काळजी घ्या, याची देखभाल करा. पण आज या ठिकाणी तुम्ही बघताय की या पूर्णपणे शिल्पाचं व मूर्तींचं विटंबना झाले आहे. तरी आम्ही या संबंधित इन्फ्रा कंपनी जी आहे त्या कंपनी मालकावर व संबंधित ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्याची मागणी या ठिकाणी आम्ही तहसीलदार साहेबांना केली आहे. जर येणाऱ्या दोन दिवसात जर गुन्हा दाखल नाही झाला तर याच नॅशनल हायवेवर शिवभक्तांच्या वतीने आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार आहे.
या ठिकाणी वीरश्री मालोजीराजे भोसले या चौकामध्ये साधारणपणे वीसच्या वीसहून अधिक आंदोलन करण्यात आली आणि या आंदोलनाचं फलित आज जर घ्यायचं झालं तर अशा पद्धतीची विटंबना या ठिकाणी आपण पाहू शकता. हृदयाला पीळ पडावा, हृदयामध्ये यातना हृदयाला व्हाव्या अशा पद्धतीचा आज आमच्या हृदयामध्ये भावना निर्माण झाल्या. खऱ्या अर्थानं आम्ही जिजाऊचे संस्कार असलेले मावळे आहोत, त्यामुळे संयमातून पुढे जात असताना संयम किती ठेवावा, शांत किती राहावं याला देखील मर्यादा आहेत. कारण अतिशय दुर्दशा, अतिशय वाईट पद्धतीची अवस्था आज या ठिकाणी स्मारकाची झालेली आहे. या स्मारकासाठी कमीत कमी दहा आंदोलन या ठिकाणी केली गेली की या स्मारकासाठी चांगल्या पद्धतीचं स्मारक या ठिकाणी राहावं. या ठिकाणी वीरश्री मालोजीराजे यांचा वसा आणि वारसा या इंदापूर भूमीला आहे आणि या भूमिके भूमीमध्येच जर अशा पद्धतीची अवहेलना मालोजीराजेंची होत असेल, स्मारकाची होत असेल तर माझ्यासारख्या युवकांनी काय केलं पाहिजे? या ठिकाणी आपण ज्या वेळेस गेल्या वेळेस आंदोलन केलं होतं त्यावेळेस माननीय भरणे मामा या ठिकाणी येऊन गेले, harshawardhanpatil या ठिकाणी येऊन गेले. त्या दोघांनीही या इन्फ्रा कंपनीला तंबी दिली. तंबी देऊन देखील यांचा मुजोरीपणा आपल्याला पाहावयास मिळतोय. आपण पाहू शकता अतिशय दयनीय अवस्था या ठिकाणी आम्हाला पाहावयास मिळते.
आम्ही विनंती करतो, मामांना विनंती करतो, माननीय हर्षवर्धन पाटलांना विनंती करतो की आपण याची लवकरात लवकर दखल घ्यावी आणि आपण आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहात उभे आहात पण उभे राहून आपण या संबंधित कंपनीवरती गुन्हा दाखल करण्यासाठी प्रशासनाला सूचना कराव्यात आणि आम्हाला या ठिकाणी न्याय द्यावा. दुसरी गोष्ट, या प्रशासनाच्या माध्यमातून आणि इन्फ्रा कंपनीच्या माध्यमातून बऱ्याचशा वेळा मिटिंगा झाल्या आणि या मिटिंगमध्ये आम्हाला आश्वासन असं दिलं की स्मारक तुमचं आहे असं ठेवलं जाईल किंवा स्मारकासाठी जर काही अडचण आली, रस्त्याची काही अडचण आली तर तुम्हाला दुसरी जागा, याच ठिकाणची दुसरी जागा देऊन हे स्मारक जसेच्या तसं त्या ठिकाणी केलं जाईल. यातली कुठलीही गोष्ट केली नाही, फक्त आश्वासन आश्वासन आश्वासन. कमीत कमी वीस वेळा आम्हाला आश्वासन दिलंय आणि आमची फसवणूक झाली. आणि या ठिकाणी आमच्या अस्मितेचा आज खऱ्या अर्थानं आमच्या अस्मितेवर घाव घाला घालण्यात आलेला आहे. याचा आम्ही सर्वांच्या सर्व शिवभक्ताच्या वतीने निषेध व्यक्त करतो. आणि या प्रशासनावरती ज्यांनी ज्यांनी हे यामध्ये ही अवहेलना केली त्यांच्यावरील संबंधितावरती गुन्हा दाखल करण्याची या ठिकाणी आम्ही मागणी करतो. जर याच्यावरती गुन्हा दाखल नाही झाला तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही तीव्र पद्धतीचा रस्त्यावरचा लढा या ठिकाणी उभारला जाईल. सर्व शिवभक्ताच्या वतीने या ठिकाणी मामांना असतील, माननीय हर्षवर्धन पाटील असतील, या दोघांनाही आम्ही विनंती करतो की आपण या यामध्ये वैयक्तिक लक्ष घालावं आणि संबंधित यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यासाठी प्रशासनाला सांगावं.
दादा बोला काय? पाणी नका काढू. नाही नाही, चिकन होईल ती माती त्याच्यावर चुरोळा झटकू दे आणि मग पाणी टाकू.
तसं नाही हो.
वीर श्री मालोजी राजेंचा छत्रपती शिवाजी महाराज की जय.
दादा, ह्यांच्याकडे ह्यांच्याकडे सव्वा हात लागू द्या.
पाणी घ्यायला काय?
थांबा थांबा थांबा, आता नका टाकू, थांबा, मग पाणी टाका.
नाही.
थांबा.
सगळे मागं सारखं.
हा ती लगे वर खाली खाली खाली
पाणी मारायचंय राव.
आपण व्हिडिओ
पाणी मारा की येतंय डायरेक्ट सगळं निघून.
मग मारलं की होतंय.
चाललं मस्त पाणी.
ती आधी माती सगळी काढू अण्णा पाणी मारून.
घ्या पाणी घ्या.
अण्णाला खांद्या घेवायचं.
आपडलं.
अहो अण्णा, लांब उभा राहून फक्त ग्लासने पाणी मारा फक्त.
चोळू द्या, चोळू द्या.
सुरू दे हा.
ते
ती खडी दिसतोय का नाही वरती निघून येते वरनं, लांब फक्त पाणी मारा एकदा आणि परत चोळा एकदा.
हे सगळं घे, हे सगळं घे, कडच कवर कर, गवत मावळे कवर कर.
हा, पाणी मारा एकदा लांब आणि परत एकदा चोळा पाणी माती.
तिकडल्या बाजूला, तिकडल्या बाजूला.
पाणी मारा असं.
घ्या, तिकडल्या बाजूला.
आणि इथे एक जार आहे की अजून?
आहे अजून एक
नाही नाही, बस झालं. इथे इथं उभं मारा बाबा.
मी थांब थांब.
जोरात मारलं म्हणून.
कडन कडन.
नाही नाही, पाणी प्रेशरने मारायची असते, असते प्रेशरने मारा पाणी. हा, माळात मारा की खाली माळवर. खाली प्रेशर.